आज आपण ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग करणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजेल असंच तुम्हाला मी समजून सांगणार आहे. आणि खूप छान हे असं आपलं आजचं ब्लाऊज आपण तयार करणार आहोत. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, मध्ये स्किप करू नका, कारण एव खूप असा महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आपण एवढी परफेक्ट अशी फिटिंग तुम्हाला समजेल अशीच मी सांगणार आहे. आणि नवीन असाल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहू शकता, कारण यामधले तुम्हाला खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप छोट्या छोट्या ट्रिक आहेत, ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर वेळ न घालवता आजचं आपण ब्लाऊजला सुरुवात करणार आहोत. फिटिंगसाठी आपण सगळे पार्ट असे व्यवस्थित असे अस्तर जोडून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि यामध्ये मी तुम्हाला पूर्ण अशी हे माहिती देणार आहे ब्लाऊजची, म्हणजे जोडण्या जोडण्याच्या अगोदर काय काय आपण याच्यातल्या काळजी घ्यायची आहे. तर आता आपण मी तुम्हाला सुरुवात करतोय. आपण आता बाहीपासून आपण सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आपण ही बाही आहे आपली, दोन्ही बाही आपण अस्तर जोडून घेतलेले आहेत. आता हे आपण एकावर एक ठेवायचे आहे आणि चेक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमचं ब्लाऊजची उंची, छाती, मोंढा हे सगळं चेक करायचं, नंतरच जोडायचं. म्हणजे तुम्हाला परत कधीच तुम्हाला उकलण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. आणि हे असं हे हे पाहू शकता एकदम सरळ आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण ही याची फिटिंग पण सरळ करणार आहोत व्यवस्थित अशी. आता पाहू शकता हे जुनं ब्लाऊज आहे आणि आपलं हे नवीन. तर आपण काय करणार आहोत, ही जुनी बाही आपण याच्यावर ठेवून द्यायची. एकदम सोपी स्ट्रिक आहे आणि शंभर टक्के ही काम करते ही स्ट्रिक. हे पाहू शकता तुम्ही, हे आपण हे इथं ठेवलेलं आहे. आणि हे पहा, फक्त आपली शिलाई मार्जिन आता समोर ठेवलेली आहे. आणि आपण काय करायचं आहे, हे इथं असं खून करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बाहीची लांबी कळेन आपल्याला किती ठेवायची आणि त्यानुसार तुम्हाला टीपमध्ये किती दाबून घ्यायचं आहे ते पण कळणार आहे हे असं. आणि आता तुमचा हा आपला खालचा भाग आहे, जो खालचा भाग आहे तो पण आपण आता इथं हे हे पा हे इथं आपण ह्याला बरोबर आता हे असं एकदम परफेक्ट फिटिंग आहे, कधीच तुमचं कमी जास्त होणार नाही. पाहू शकता आता आपण हे दोन्ही बाहीला आपण इथं खून करून घेतलेली आहे. आणि आता जिथं आपला मोंढा येतोय, कारण ही स्ट्रिक खूप काम करते आणि खूप परफेक्ट अशी स्ट्रिक आहे, तर तुम्ही ही फॉलो करा. आता आपली ही ही आपली ही मोंड म्हणजे खालची जी बाही उंची आहे ही खालची, ती आपण तिथं हे पहा. आता इथपर्यंत आपलं हे माप आलेलं आहे आणि हा आपला एवढा कपडा उरलेला आहे. तर आपण काय करणार आहे, हा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकणार आहे, फक्त मार्जिन पुरतंच ठेवणार आहे आपण एवढं असं. तर तुम्हीसुद्धा तसं करायचं, म्हणजे तुम्ही जर ही ही बाही तशीच जर लावली असती आपण तर हा जो कपडा आहे तो पाठीमागं असा गोळा झाला असता. तर ही आहे पहिली स्ट्रिक, तुम्ही वापरा, शंभर टक्के तुमची काम करते. तर आणि ब्लाऊज तुमचं कधीच वापस येत नाही, गिऱ्हाईक पण नाराज होत नाही. तर हे आता आपण काय करणार आहेत, हे व्यवस्थित असं हे जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण आता हे असा कट करून टाकलेला आहे. आता आपली फिटिंग इथूनच येणार आहे, म्हणजे आपलं परफेक्ट माप असं हे तयार झालेलं आहे. म्हणजे कुठं किती जरी मोजलं तरी पण आपलं ब्लाऊज तेवढंच येणार आहे. आणि आपण काय करायचं आहे, इथं एक कट देऊन घ्यायचा आहे, कारण आपली फिटिंग इथं आलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण समोरचा खड्डा देणार आहोत. आता समोरचा खड्डा देताना आपण काय करायचं आहे, याच्या इथपर्यंतच खड्डा द्यायचा आहे, इकडं अजिबात म्हणजे कशालाच हात लावायचा नाही, हे एवढं अजिबात कट करायचं नाही. आता हे बरोबर करून घेतोय आपण, व्यवस्थित असं बरोबर करून घेतलंय. आणि आपण हे इथं असा बस हे एवढंच आपण कट केलेलं आहे. पाहू शकता इथं ह्याच्यामुळंच जी बाही कमी जास्त होती ती या कारणामुळेच होती की आपण इथं व्यवस्थित दोन्ही मा खालची आणि वरची तुमची बाही बरोबर यायला पाहिजे. म्हणजे तुमची जी कटिंग करतोय आपण ती एकदा परफेक्ट अशी सरळ येईल. तर ही खूप महत्त्वाची म्हणजे खूप खूप महत्त्वाची ही स्ट्रिक आहे. तर तुम्ही ही नवीन तर नवीन ज्या मुली माझ्या भगिनी असतील, मैत्रिणी असतील, त्यांनी ना ही स्टिक वापरायची. नवीन जरी असला तरी तुमचं ब्लाऊज परफेक्ट येईल. हे अंतर जरी ब्लाऊजचं मोजलं तरी पण तेवढंच येईल, हे वरचं जरी मोजलं तरी तेवढंच येईल. तर ही स्ट्रिक खूप काम करते. तर ही आता ही परफेक्ट आपण बाही बनवून घेतलेली आहे. आता आपण बनवणार आहोत ब आता हे कटोरी. आता बऱ्याचदा कटोरी काय होतं, कमी जास्त होती गळा, म्हणजे आपण जर गळा मोजला एका साईडचा कमी होतो, एका साईडचा जास्त होतो, ते क कारणं पण तसेच असतात त्याला. तर आपण ज्यावेळेस कटोरी जोडायची त्याच्या अगोदर आपण काय करायचं, हे जोडून घे म्हणजे जोडून पाहायचं आहे आणि काही कमी जास्त असेल तर ते आपण कट करून टाकायचं आहे.
असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, कमी जास्त असेल तर हे छान असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे म्हणजे काय होईल, तुमचा गळा अजिबात कमी जास्त होणार नाही आणि हे पण कमी जास्त होणार नाही, काच बटन पट्टी पण कमी जास्त होणार नाही. आता आपली बाही आपली कटोरी किती आहे, सहा इंच आहे. तर आपण मार्जिन सहित ती सव्वा तीन ठेवणार आहोत, मार्जिन सहित सव्वा तीन ठेवणार आहोत आणि उरलेलं आपलं हे टक्स राहणार आहे. आता उरलेलं टक्स आपला किती राहतोय, दीड इंच आपला टक्स राहतोय. दीड म्हणजेच तीन इंचाचा आपला टक्स बनतो. पाहू शकता हे परफेक्ट आपण आता ह्याचं पण करून घेतलेलं आहे माप. आता आपण येऊया फ्रंटकडं. आता आपण हे फ्रंट काय करायचं, हे एकावर एक ठेवायचं आहे, असा असा एकावर एक ठेवायचा आहे आणि चेक करायचं आहे कुठं कमी जास्त आहे का. आणि हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. शोल्डरला सुद्धा कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं, म्हणजे काय होईल, आपलं जे शोल्डर आहे ते बरोबर येईल, कमी जास्त होणार नाही. हे असं आता हे फ्रंट झाले. आता आपण क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टीला सुद्धा आपण एकावर एक ठेवूनच आता हे पाहू शकता, एकावर एक ठेवूनच आपण हे कट केलेलं आहे. आणि जे वाकडं तिकडं असतं तर ते आपण व्यवस्थित असं सरळ घे करून घेतलेलं आहे, कारण ह्या स्ट्रीक ब्लाऊजमध्ये खूप कामाला येतात. आणि फिनिशिंगमध्ये तुमचं जर ब्लाऊज जर फिनिशिंग पाहिजे असेल तुम्हाला तर हे तुम्हाला करावंच लागणार आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला जर तुमचं नाव जर ब्लाऊजमध्ये वाढवायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला पाळाव्याच लागतात. आणि सुरुवातीला नाही लक्ष राहत, एकदा का अंगी वळणं पडलं की मग आपण ते प्रत्येक गोष्ट आपण ती तेच तेच करत गेल्यामुळं आपल्याला ते लक्षात येतं आणि ते आपण करतो. तर हे आता हे पहा, आता मागचा बॅक आहे तर हा पण म्हणजे कुठं कमी जास्त, आता इथं कमी जास्त आहे तो कट करून टाकायचा आहे, इथं कमी जास्त आहे तो कट करून टाकायचा आहे. म्हणजे काय होईल, तुमचं ब्लाऊज कसंही मोजलं तरी सगळीकडं सेम येईल, एकसारखंच येईल. आता आपण गळा कट करूया. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला उंची आपली आपल्याला जेवढी उंची आहे तेवढी ठेवायची, बाकीची खून करून टाकायची, म्हणजे ते एक्स्ट्रा झाली. आणि या ब्लाऊजच्या म्हणजे ह्या ब्लाऊजची कटिंग पण मी अपलोड केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक पण देणार आहे, कारण ह्याची कटिंग पण मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आपली उंची साडेतेरा आहे, साडेतेरा इंच आहे. तर आपण काय करायचं, साडेतेरा आपल्याला तयार ठेवायचं आहे, तर साडेतेरावर आपण खून करून घ्यायची. आता मी इथं साडेतेरावर खून करून घेतली. आता बाकीचं काय आहे, हे मार्किंग मार्जिंग आहे. तर आपल्याला आता ही एवढी मार्जिंग लागत नाही, तर आपण थोडंसं याच्यातलं कट करून टाकू, म्हणजे आपलं परफेक्ट येईल. आता आपली छाती किती आहे, सव्वा नऊ इंच आहे. तर आपण काय करायचं, सव्वा नऊवर इथं आपण एक टक्स दिलेला आहे. आता हे सव्वा नऊ इंचावर आपण खून केलेली आहे. आणि आता आपण खाली पण काय करायचं, सव्वा नऊवर खून करून घ्यायची, म्हणजे याच्यामधली मा हे सव्वा नऊ हे सव्वा नऊ आपण करेक्ट ठेवलेलं आहे, मागचं आणि पुढचं. यामध्ये आपल्याला एक एक इंच टक्समध्ये जाणार आहे, म्हणजे अर्धा अर्धा म्हणजेच एक दोन इंच आपलं कमी होणार आहे. तर आता हे आणि काय करायचं आहे तुम्हाला, याचा आता सेंटर काढायचं आहे, मध्य काढायचा आहे याचा. तर काय करायचं आपण हे इथं असं मध्य काढायचा, म्हणजे खूप असं समजेल असंच मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे पण आपण तर आता हे काय करायचं आपलं, हे मध्य काढून घेतलेलं आहे आपण. तर काय करायचं आपल्याला साडेचार इंच आपण ठेवून द्यायचं आहे इथं, असा टेप धरायचा आणि साडेचार इंच आपण हे करेक्ट ठेवून द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला इथं साडेचार जायचं आहे आणि हे हे आपल्याला टक्स घ्यायचा आहे. आता आपला गळा किती आहे तो मोजून घ्यायचा आणि आपल्याला आता आपण गळा कट करणार आहोत. ब्लाऊजला मोजूनच घ्यायचा आहे. आता याचा गळा आहे साडेसात ते पावणे आठ इंच, म्हणजे आपण आता आठ इंच ठेवू, मार्जिंग मार्किंगसहित आठ इंच ठेवायचा आहे. आणि गळा रुंदी ठेवणार आहोत सव्वा दोन इंच.
आता आपण ह्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण पाहूया याचं आपलं बरोबर येतंय की नाही, कारण आपलं पाहू शकता म्हणजे आपण न मोजता सुद्धा आपलं हे अंतर हे बरोबर आलेलं, म्हणजे आपला गळा करेक्ट येणार आहे. आणि आपण आता थो किंचित अशी थोडीशी शिलाई मार्जिन सोडू, तर हे थोडी मार्किंग सोडूत आणि कट करूत. असं हे आता हे आता मी सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. आता आपण याला यात वळूया शिलाईकडं. म्हणजे आपलं आता फास्टमध्ये तुम्हाला ज्या सांगायच्या गोष्टी आहेत त्या मी सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही बघायचं आहे मी कसं जोडते काय करते. तर आपण यापासून सुरुवात करूया. आणि हे दोरे मात्र हे शिवून झालं की लगे दोरे कट करून टाकायचं. आता आपले आपण हे टक्स मारून घेतलेले आहेत. आता आपण कटोरी जोडून घेणार आहोत.